नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 9 जुलै 2025. संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पाहूयात खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, विनंती आहे की अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर 8,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,350 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे 51 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,900 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 440 640 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,605 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2,120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,400 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 710 क्विंटलची. कमीत कमी वसमतला हळदीला दर मिळाला 10,300 रुपये, सर्वसाधारण दर 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,100 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 58 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 666 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,150 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,400 रुपये.